नमस्कार मित्रांनो, खंडारी नाम सप्ताह, विठ्ठल रुक्मिणी मातेचा सप्ताह आहे मित्रांनो. 31 जुलैपासून सप्ताह चालू होणार आहे. तर त्यासाठी चेअरमन साहेब आणि आम्ही मस्त कळंबला चाललो मित्रांनो. कळंबला चाललो मित्रांनो आम्ही आता. आणि कळंबमध्ये आम्ही सर्व प्रकारचं सामान घेणार आहेत, वारकऱ्यांसाठी, ताडकऱ्यांसाठी, माडकऱ्यांसाठी आणि सर्वांसाठी घेणार आहेत मित्रांनो आम्ही. तर आता आपल्याला काय काय घ्यायचं दादा?
आपल्याला पूजेचं सामान घ्यायचं पहिल्यांदा. सर्व पूजेचा विधी जो असतो ते सामान सर्व. आणि कीर्तनकार जे लोक असतात, ज्यांची सेवा आहे आपल्या मंदिरात, कीर्तन सेवा ज्यांची आहे त्यांच्यासाठी पंचा, टोपी, श्रीफळ हे सर्व खरेदी करायचे. भजन करणारे महिला मंडळ असतात, त्यांच्यासाठी पण सत्कार करण्यासाठी त्यांचं सामान घ्यायचं आहे.
सामान असं घ्यायचं मित्रांनो, त्यांनी वर्षभर वापरलं पाहिजे. उगाच कार्यक्रम झाला.
क्वालिटी अशी घ्यायची आपल्याला त्या पंचायतची, टोपीची, की त्यांना ते पुढल्या अखंड हरिनाम सप्ताहापर्यंत वापरता यावं. म्हणजे उगाच आयारी घ्यायचं नाही आपल्याला.
आपल्याला साधे घ्यायचे नाही.
त्यामुळं खास बलाई या दुकानात जात आहोत आम्ही कळंबला.
बेस्ट उपरणं महाराजांसाठी, बेस्ट टोपी, सगळं एक नंबर घ्यायचंय.
एक नंबर.
कीर्तनकार मंडळी खुश झाली पाहिजे, सांप्रदायिक मंडळी सगळी खुश झाली पाहिजे.
होणार होणार, 100% होणार.
आणि
कारण आपलं कामच असं असतं की आपण जे काय करतो ते चांगलंच करतो, नाही ते करतच नाहीत. केलं तर चांगलंच करायचं, ज्यामुळे बाबा चार लोक खुश झाली पाहिजे.
हे खरं खुश झाली पाहिजे.
हो.
ब्रँडर माल घ्यायचा, त्या माणसाने कीर्तन झाल्यानंतर वर्षभर वापरलं पाहिजे. कुठे बी गेले तर घालून गेले पाहिजे.
ते उपरणं त्यांना पांघरू म्हणून पण घेता यावं, टॉवेल म्हणून पण वापरता यावं.
कुठे बी आले तर वापरता यावं.
आणि
सर्व सर्व फायदा होईल त्यांना अशा
सप्त्यासाठी कळंबला जात असताना बेस्ट म्हणजे रील स्टार आपले सोनू भाऊ.
नाही नाही, आमचं काय नाही, आम्ही मी दादांसोबत हनुमान सारखा सोबत असतो मी.
जिल्ह्याचं वैभव. हे राम आहेत आणि हनुमान आहेत.
हनुमान आहेत.
बेस्ट जोडी आहे दोघांची.
आम्ही कुठे बी असतो मित्रांनो. आम्ही देवाचा कार्यक्रम असो, कुठलाही कार्यक्रम असो, सार्वजनिक कार्यक्रम काही बी असो, आम्ही तिथं हजर असतो मित्रांनो. मग ते रामनवमी असो, तुकाराम बीज असो, हनुमान जयंती असो किंवा रमजान ईद असो, काही असो मित्रांनो, आम्ही कुठे बी हजर असतो.
बस बस.
जिथं राम तिथं हनुमान.
बस बस. आणि हनुमानासार रामासारखेच आहेत ह्यांनी आणि ह्यांनी हनुमानासारखेच आहेत बरं का. तुम्ही बघू शकतात, ओळखतात. जिल्ह्याचं वैभव आहे आपल्या हे. आणि महाराजांची साथ लागलेली आहे आपल्याला आज, साथ लाभलेली आहे या सगळ्या गोष्टींमध्ये.
चला मित्रांनो, आम्ही तुम्हाला अजून दाखवतो कुठं कुठं काय काय घेणार आहेत आणि कसे घेणार आहेत. शेवटपर्यंत ब्लॉग बघा मित्रांनो.
इथं का चपल्या काढायचे का? बघा मित्रांनो, आम्ही आलो आता दुकानावर, बघू शकता.
हॅलो.
काय झालं? काय झालं?
भारी वाटायला.
हे दुकान कळंबमध्ये मित्रांनो, बलैया नवीन आहे दुकान, बघायला आलो आपण काय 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 नाही. बघू शकता तुम्ही मित्रांनो, इथे चांगली क्वालिटी भेटते म्हणले, चांगले कपडे भेटतात म्हणले, त्याच्यामुळे म्हणलं चला सामान खरेदी करूया. जे आहेत?
हो, आहेत.
होय, कुठे भेटतील?
3 नंबरला जावा.
कुठं? ओ दादा, दादा, एकच मिनिट. आहेत हो, माया मापाचे कपडे आहेत. भेटतेत का? थांब थोडं, थांब थोडं, येतात आम्ही. आहेत आपल्या मापाचे बी आहेत कपडे, आहेत म्हणले ते. बघा मित्रांनो, आम्ही महाराजांसाठी गमजा घेतो आहेत.
हे वारकऱ्यांचा जो असतो हिरवा लाल.
तुम्हाला कोणता गमजा आवडतो ते सांगा मित्रांनो कमेंटमध्ये.
कितीला बसते? मोठी साईज कोणती आहे? लॉंग साईज
मोठी साईज 2 मीटर.
हीच वारकरी म्हणजे
ही काढा की 2 डझन.
एक डझन आणायला लागली वरून.
ही कीर्तन सेवा करणाऱ्या महाराजांसाठी उपकरण, ही टोपी त्यांच्यासाठी.
ह्याच्यात कलर
आता व्यासपीठासाठी एक ड्रेस घेतो.
3 नंबरला जायचंय.
अमोल शेंडगे ने छोड़े वाला गिरेक जो रहता है वो छोड़ने गए थे.
आणि ते मगाशी आलेलं कुठं हो? 3 नंबरला ते मगाशी आलेलं पोरं कुठे गेलो?
ते गेलं ना का?
कुठे गेलं बास?
जेवायला गेलं.
जेवायला गेलं का?
का हो?
काय नाही, सहज मगाशी त्यांनी आणून सोडलं होतं ना आम्हाला.
इंस्टावर रील टाकायला पाहिजे तुम्ही.
नाही नाही, ब्लॉग बनवलं होतं आम्ही.
ब्लॉग चालू आहे का?
Blog blog blog.
युट्यूबला आहे तुमचं?
युट्यूबला बी, याला बी, इंस्टाला, फेसबुकला बी.
असं आहे का?
Sonu Hire Patil, Sonu Hire Patil. लगेच लगेच.
तुमचा चहा चहा तर लय मोठा आहे.
Sonu Hire Patil, Sonu Hire. हे बघा, आलं तर बघा, आला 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 आला. थोडं कट करा थोडं. हां, वर एक नंबर, एक नंबर, एक नंबर. हां.
ओके.
Sonu Hire Patil.
Hotel आहे का तुमचं?
हां, फॉलो केलं नाही राव पण तुम्ही.
हा, लगेच ना, हो का?
<laughs>
लगेच फॉलो करू ना.
चालतंय चालतंय, ओके.
ओके.
धन्यवाद भाऊ, असंच सपोर्ट राहू द्या. हो.
हो, बिलकुल.
चालतं भाऊ. हा.
गोवर्धनवाडीचे.
गोवर्धनवाडी, गोवर्धनवाडी.
Welcome, welcome.
बघा मित्रांनो, आपले फ्रेंड भेटले मस्त आणि त्यांची इच्छा होती ब्लॉगमध्ये यावं म्हणून म्हणलं चला या. त्यांना घेतलंय मित्रांनो आपण आता ब्लॉगमध्ये. बघा ते काका, काका लय वेळ झाले, सर सर या सर या सर. म्हणजे सर नाही, गरीब माणूस आहे म्हणलं. नाही, त्यांचं प्रेम हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. चला मित्रांनो, चला भाऊ.